मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिवारातून पिकअप वाहन चोरी करणारा सराईत चोरटा नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेत 1,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. 24 मे रोजी मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिवारातून सचिन भगवान सूर्यवंशी यांच्या मालकीची पिकअप गाडी क्रमांक MH 18 AA 3265 ही दाभाडी शिवार मालेगाव येथे लावलेली असताना अज्ञात चोरट्याने चोरी केली. याबाबत सूर्यवंशी यांच्या फिर्यादीनुसार छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 133/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी या वाहनाचा माग काढून गुप्त बातमीदारामार्फत गोपनीय माहिती घेऊन आसिफ इक्बाल सैफ अहमद याला ताब्यात घेऊन याच्याकडे चौकशी केली असता त्याने दाभाडी शिवारातून सदर पिकअप वाहन चोरी केल्याची कबुली दिली. मालेगाव छावणी पोलीस स्टेशन येथे हे वाहन हस्तगत करत 1,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील आरोपी आसिफ इक्बाल हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही वाहन चोरी, चोरी यासारखे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दत्ता कांभिरे, सुभाष चोपडा, दत्ता माळी, भूषण आहिरे, कैलास चोथमल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.